नमस्कार. हो, ते खरं आहे. जे माझ्या थंबनेलवर तुम्ही वाचून व्हिडिओ बघण्यासाठी आले ना, ते अगदी खरोखरच आहे. विषय असा आहे की तुमच्या एका लाईकमुळं किंवा तुमच्या एका सबस्क्राईबमुळं, तुम्ही जे सबस्क्राईब आम्हाला करतो त्याच्यामुळं एखादा गरीबातला गरीब मुलगा श्रीमंत होऊ शकतो आणि हे सत्य आहे. होऊ शकतो कसा? जे आम्ही व्हिडिओ बनवतो, तुम्ही ते बघता, लाईक करता, त्याच्यामुळे आम्हाला जास्त व्ह्यूज येतात किंवा सबस्क्रायबर नवीन जोडले जातात. तर ह्याच्यामुळं यूट्यूब आम्हाला पैसे देते. तुम्ही आम्हाला एक रुपया देण्याची गरज नाही. यूट्यूबकडून मिळते आम्हाला, जे ॲडसेन्स लागते त्याच्यामुळे मिळत असतात. त्याच्यामुळं एखाद्या गरीब, एकदम गरीब, आता तुम्हाला खोटं वाटत असेल, माझ्याकडे काय स्टुडिओ नाही, काय नाही किंवा कोणता कॅमेरा नाही, मी व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्येच बनवाय. तर बघून घ्या, अशा प्रकारे माझं छोटंसं हे दुकान आहे लॉन्ड्रीचं. प्रेस करतो मी. करत करत काहीतरी आर्थिक मदत व्हावी यासाठी मी व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं. व्हिडिओ बनवायचं ठरवल्याच्या नंतर मला एक प्रश्न पडला, जर महाराष्ट्रातील सर्व जनतेनं मला सपोर्ट केला तर हे होऊ शकते. आता माझे पण खूप <laughs> सारे स्वप्न आहे, एखादं छोटंसं घर घ्यावं, गाडी आणि आर्थिक परिस्थिती माझी सुधारावी, बस एवढाच माझा उद्देश आहे. आणि मला माहीत आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक जणांनी मला सपोर्टसुद्धा करतील. आणि जर होत असेल एखादा गरीब घरचा मुलगा किंवा तरुण तुमच्या पैसे एक रुपयाही तुम्ही मदत न करता म्हणजे या सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर अशा लोकांना तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे आणि सपोर्ट कराच, ही माझी विनंती आहे. धन्यवाद.